मॅरिनेट करून झाला आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. मस्त मी मागच्या व्लॉगमध्ये बोलली होती तुम्हाला की आता थंडी कमी होते आहे, तर संध्याकाळ आहे आणि मी बाहेर आली, स्वयंपाक झालाय माझा आणि छान हलकीशी थंडी, हलकीशी आहे, जास्त नाही आहे, पण त्याच्यामुळे खूप खूप सुंदर वाटतंय, फ्रेश वाटतंय एकदम. आणि तुम्हाला दिसतच असेल आता हा सगळा आम्ही सेटअप पुन्हा लावला आहे. तर पाऊस वगैरे पडत होता, बर्फ पडला, तर त्याच्यामुळे हा पूर्ण सेटअप आम्ही काढून म्हणजे ठेवून दिला होता, कारण खराब होतो. आणि ते बघा तिकडे सूर्य मी तुम्हाला दाखवते, मावळतोय आता सूर्य. तर हा पुन्हा सेटअप आम्ही यार्डमधला लावला आहे. तर यार्डमध्ये अजून एक नवीन ॲड झाला आहे, ते मी तुम्हाला दाखवते काय आहे ते. फर्स्ट टाइम यूज करणार आहे. जसं आम्ही बाहेर गेलो होतो, फ्रेंडसोबत गेलो होतो, तर तेव्हा ग्रिल केलं होतं आणि हे फर्स्ट टाइम म्हणजे लास्ट इयरपासून काढून ठेवलं होतं. तर हे ग्रिल आम्ही आता बाहेर काढलं आहे. हे मागच्या वर्षीपासून आणून ठेवलं होतं, पण आम्ही त्याचा यूज नाही केला. हे बघा, नव नवीनच आहे, तर त्याचा यूज करायचा आहे आम्हाला. हे बघा, त्याला व्हील कुठेही मूव्ह करता येईल. व्हील आहे, इथे काही ठेवायला एक्स्ट्राचे आपण जेव्हा ग्रिल करतो तर काही भांडी वगैरे इथे ठेवायला छान रॅक आहे, छोटंसं तो छान सुंदर असा वेदर मस्त झालाय, स्वयंपाक करून झालाय. जस्ट <clears throat> म्हटलं चला आता तुम्हाला पण बाहेरचं संध्याकाळ छान मस्त आता दाखवावी, कारण खूप मला तर भारी वाटतंय. माझा चहा ठेवलाय मी आणि तो उकळून उकळून बापरे. <laughs> आज चहा वातावरण खूप सुंदर आहे. मी सहसा घेत नाही चहा, पण आज ठेवला आहे आणि चहा पूर्ण माझा, थांबा मी बघते, नाही आहे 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 ओके. हे बघा गरमागरम चहा. आज आहे संडे आणि आम्ही शॉपिंग करायला आलो आहे. तर आता शॉपिंग सगळी करून झाली आहे, आता आम्ही घरी चाललो आहे, कारण खूप खूप वेळ झाला शॉपिंग चालू आहे. चला आता घरी भेटूया. पॉपलेट फिश तर आज मी करणार आहे इव्हिनिंग आहे, डिनरला करणार आहे पॉपलेट फिश. तर मी आधीच हा याला लेमन, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, ब्लॅक पेपर आणि माझ्याकडे सीझनिंग होतं, काही सीझनिंग होतं तर ते तर मॅरिनेट मी करून ठेवलं आहे तीन चार तास, कारण मला माहिती आहे मॅरिनेट केल्यानंतर तुम्ही चिकन मॅरिनेट करा किंवा फिश मॅरिनेट करून ठेवा, त्याची चव अधिकच छान लागते. तर म्हणून मी आता असं मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि आता मी प्लेट घेते आहे आणि त्याच्यात मी आता फक्त त्याला डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ लावणार आहे. सो हा होल फिश आहे, नेहमी मी स्लाइसेस करते. आणि हे डाळीचं पीठ थोडंसं जास्तच घेते. आणि ओ डाळीचं नाही आहे, ज्वारीचं आहे. माझी बॅटरी पण लो झाली आहे. मी ज्वारीचं पीठ घेतलं होतं, तर सारखेच डब्बे आहेत ना. शी बाबा. ओके, नाव गुड. आता काही पडणार नाही.
पहिले घटना नाही झालं चालू.
तेच ना. ओके, तर आता याच्यात मी ओ तांदळाचं पीठ, अच्छा पडलं, हम्म तर मी तांदळाचं पीठ टाकते. सो सेम क्वांटिटी घ्यायची आहे. तर याच्यात काही मी स्पायसेस टाकून घेते आणि मग ते आपण फिशला लावते. तर इथे मी थोडंसं मीठ टाकणार, कारण फिशमध्ये ऑलरेडी मीठ आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट, सो थोडंसं परत एकदा टर्मरिक आणि थोडी बारीक करून कोथिंबीर टाकते. आणि मी हा एअर फ्रायरला लावणार आहे. तर बाहेर लावायचा होता, मी तुम्हाला दाखवलं की बाहेर आम्ही आता सेटअप केलाय परत, कारण आता सीझन चेंज होतोय आणि मग छान बाहेर मजा येते, तर त्याच्यामुळे मस्त बाहेर कोळशावर करायचा होता, पण ठीक आहे अजून सेटअप पूर्ण नाही झालाय, त्याच्यामुळे मग थोडंसं आम्ही आज राहू दिलं, नेक्स्ट टाइम करूया. ओके, त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट मी आता काही टाकत नाहीये. हे छान मिक्स करून घेतलं आणि आता याच्यातच टाकते मी, हे बघा. सो याला मस्त आणि ऑइल टाकते मी, कारण एअर फ्रायर मध्ये लावायचं आहे. हा पूर्ण आतून वगैरे पूर्ण मसाला लावायचा याला छान. तर असा मॅरिनेट करून झाला आहे. आता मी तो एअर फ्रायरला लावते. मी आधी हँड वॉश करते, मग ऑइल टाकते आणि परत लावते. तर आता एअर फ्रायर मध्ये टाकायचं आहे, मग ऑइल टाकायचंय वरून. आधी एका साईडने ऑइल टाकून घेते.
आणि ते असं फ्लिप करते, म्हणजे दोघं बाजूने त्याला बापरे खूप मोठा फिश आहे. आणि इथे ह्या साईडला पण ऑइल टाकते, मस्त ते छान होईल. तर आता सगळं सेट झालं आहे. एअर फ्रायरला लावते आणि मग तुम्हाला दाखवते की कसा बनलाय तो. चला आपण एअर फ्रायरला.